राज्यातील वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहे. 9 जानेवारी रोजी या याचिकेवर सुनावणी अपेक्षित होती. मात्र सोमवारी सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर या याचिकेवर आता 4 मार्च रोजी सुनावणी होईल, असे नमूद करण्यात आले.
त्यामुळे पुन्हा एकदा निवडणुका लांबवल्या गेल्या आहेत. लोकसभा निवडणुका, त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्यावर महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील, अशी शक्यता वर्तवली जात आहे. लोकप्रतिनिधी नाहीत, त्यामुळे काही प्रशासक कारभार पाहत आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील लोकप्रतिनिधींचे कार्यकाल एप्रिल 2020मध्ये संपले. सुमारे 4 वर्षांपासून प्रशासकीय कारभार आहे. या 4 वर्षांच्या कार्यकाळात निवडणूक आयोगाने वार्ड रचना, प्रभाग पद्धती आदीवर कामे केले. त्यानंतर हे कामेही ठप्प पडले. निवडणुकांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहे. 9 जानेवारी रोजी या याचिकेवर सुनावणी अपेक्षित होती. आता ती पुढे ढकलण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर यांनी दिली. त्यापूर्वी सुनावणी घ्यावी, यासाठी आमचे प्रयत्न असल्याचे त्यावेळी त्यांनी नमूद केले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.